छत्रपती शिवाजी महाराज की जय. संदीप भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संदीप भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरचा पाय. या निकम्मे सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरचा पाय. या निकम्मे सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरचा पाय. निषेध असो, निषेध असो, या सरकारचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, या सरकारचा निषेध असो. संदीप भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे Maharashtra शासनाने वीज दरवाढी आणि स्मार्ट मीटर हे कंपल्सरी केलं आहे. याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही ह्या बल्लारपूर शिवसेनातर्फे आज आंदोलन करण्यात आलं. या सरकारला थोडी तरी लाज वाटत नाही का? का अंबानीचे घरचे खिशा भरण्यासाठी, त्याला ठेकेदारी मिळण्यासाठी फक्त नवीन नवीन फंडे आणून तो स्मार्ट मीटर लावायची काय गरज आहे? हे जुने मीटरचं जे जुने मीटर ह्या गरीब जनतेकडून यांनी पैसे घेऊन अगोदरच लावले होते. पुन्हा याचा भुर्दंड सुद्धा हे सरकार लावणार आहे. याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही स्वतः सगळे शिवसेनेच्या वतीने आम्ही आज याचं आंदोलन करत आलो.